खरं तर देशाचे पंतप्रधान कोण आहे? कोण? आवाज नाही आला. नरेंद्र मोदी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे? देवेंद्र उर्फ देवाभाऊ. लाडकी बहीण योजना कुणी आणली? कुणी आणली? देवाभाऊनी. आता किती मिळतात ते लाडक्या बहिणीला आमच्या? 1500. सुवर्णाताईंना निवडून द्या, 2100 रुपये आम्ही त्या ठिकाणी देऊ. किती? आणि देवा भाऊला इकडे घेऊन येऊ. आणू ना? मग तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मावळचं भारतीय जनता पक्षाचं पहिलं सुवर्ण पान ज्यांच्या रूपाने पंचायत समितीमध्ये आपल्याला निवडून द्यायचंय, चांदखेड पंचायत समिती गणामध्ये भारतीय जनता पक्षाने काल कोर कमिटीमध्ये एकत्र बसून तालुक्याचा पहिला निर्णय केला की सुवर्णाताई बाळासाहेब घोरपडे यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाणार. सगळ्यांनी जोरदार दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवून अभिनंदन करा.